नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मस्त असा मिसळ पावचा बेत केलेला आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत खाल्ला जाणारा हा आवडीचा चमचमीत पदार्थ म्हणजे मिसळ आणि पाव. मिसळ बनवण्यासाठी इथे पाव किलो ही मोड आलेली मटकी घ्यायची आहे. स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. सुरुवातीला मटकी शिजवून घ्यायची आहे. आता मटकी ही मी कुकरमध्ये शिजवणार आहे. तुम्ही वाटलंच तर वरती पण शिजवू शकता. आता मटकीला फोडणी द्यायची आहे. यामध्ये थोडंच तेल घालायचं आहे. अगदी दीड पळी मी इथे तेल वापरलेलं आहे. आता आवडीनुसार इथे जिरे मोहरी घालायची आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. आता यानंतर थोडंसं आलं लसूण ठेचलेलं घालायचं आहे आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं हिंग घालायचं आहे. जास्त गुलाबी होऊ द्यायचं नाही आहे कांदा. आणि यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. आता हळद इथे मी एक चमचा घातलेली आहे आणि हळद घातल्यानंतर हे परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर आता आपल्याला इथे मटकी घालायची आहे. सर्व परतून झाल्यानंतर इथे आता मी मटकी घातलेली आहे. मटकी मात्र स्वच्छ दोन पाण्यात धुवून घ्यायची आहे, कारण थोडीशी गुळगुळीत होते मोड येईपर्यंत. आणि व्यवस्थित असं हे हलवल्यानंतर एक चमचा मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे मटकीला छान अशी टेस्ट येते, चव येते, मटकी आळणी लागत नाही. आणि त्यानंतर थोडीशी आता मी कोथिंबीर घातलेली आहे. इथे आता नॉर्मल टेम्परेचरचं जे पाणी असतं तेच मी इथे वापरलेलं आहे. इथे मी मटकी बुडेल एवढं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे दोन ग्लास तरी मला इथे लागलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी याला घालू शकता. छान असा रंग आलेला आहे, इथे पाहू शकता तुम्ही. आता याला झाकण लावून द्यायचं आहे आणि दोन ते तीन शिट्ट्या याच्या घ्यायच्या आहेत. आता मसाले भाजून घ्यायचे आहेत. इथे दोन चमचे मी धने घेतलेले आहेत. एकदम खमंग असं हे सर्व साहित्य भाजायचं आहे. दोन चमचे तीळ घ्यायचे आहेत, एक चमचा जिरे. आता व्यवस्थित असं हे बारीक गॅसवर मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि यामध्ये गरम मसाले घालायचे आहेत. लवंग, मिरी, एक हिरवी विलायची पण मी इथे घातलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
थोडंसं तेल टाकून कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण हे व्यवस्थित असं तेलामध्ये परतू द्यायचं आहे. आता दोन चमचे किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. सुक्या खोबऱ्याने वेगळीच अशी चव या मिसळीला येते. नक्की सुकं खोबरंच घाला. आता तेही व्यवस्थित कांदा टोमॅटोबरोबर परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो थंड होईपर्यंत सुके मसाले जे आहेत ते आता बारीक करून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी दालचिनी पण घातलेली आहे. याप्रमाणे बारीक असं दळून झालेलं आहे आणि आता यामध्ये कांदा टोमॅटो हा घालून घ्यायचा आहे. आता याला पाण्याची गरज लागत नाही. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही थोडंसं पाणी इथे वापरू शकता. यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि मग बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे सगळे मसाले हे पाणी न घालता या प्रकारे वाटून घेतलेलं आहे. कुकर इथे थंड झालेला आहे आणि याचं झाकण काढून पाहिले, एकदम छान अशी ही मटकी शिजली गेलेली आहे. ही मटकी अशी मऊ शिजवून घ्यायची आहे. तुम्ही वरती शिजवली तरी पण चालू शकतं, पण कुकरला जर शिजवली तर थोडासा घट्टपणा रश्श्यामध्ये येतो. इथे आता एका कढईमध्ये आवडीनुसार तुम्ही तेल वापरू शकता. मी इथे अडीच पळ्या हे तेल घालत आहे आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत. अगदी नाही घातले तरी पण चालू शकतं, कारण वाटणामध्ये जिरे हे घातलेलेच आहेत. आता त्यामध्ये हा जो वाटलेला मसाला आहे तो हळूच घालायचा आहे आणि व्यवस्थित असा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि त्यानंतर हळद घालायची आहे अर्धा चमचा, एक चमचा आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. आता मी एक चमचा जे आहे ते घरचं लाल तिखट टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा जे आहे ते काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला मी घातलेला आहे आणि अगदी थोडासा गरम मसाला घातलेला आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता शिजलेली मटकी टाकायची आहे आणि जेवढा तुम्हाला रस्सा करायचा आहे तेवढं तुम्ही पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि मग या मटकीमध्ये घालायचं आहे.
इथे सहा जणांसाठी मटकीची मिसळ बनवलेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही या प्रकारे याचा रस्सा झालेला आहे. यामध्ये मी अजून थोडंसं गरम पाणी करून घातलेलं आहे, कारण काय होतं ज्यावेळेस आपण फरसाण त्यामध्ये कालवतो किंवा घालतो खाताना त्यावेळेस खूप दाटसरपणा येतो, म्हणून थोडा थोडीशी मटकीची मिसळ ही पातळच ठेवायची आहे. आता चवीनुसार याला मीठ घालायचं आहे. मीठ सुरुवातीला शिजताना मी एक चमचा घातलेलं होतं, आता बेताने मीठ घालायचं आहे. यानंतर थोडासा गुळाचा खडा घालायचा आहे, त्याने मटकीच्या मिसळीला अगदी वेगळी अशी टेस्ट येते. छान अशी तर्री आलेली आहे. पाच मिनिट मंद आचेवर ही मटकीची मिसळ उकळू द्यायची आहे, नंतर गॅस बंद करायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही एकदम छान अशी या मिसळीला तर्री आलेली आहे. थोडीशी मी यावर कोथिंबीर घातलेली आहे. याचा रंगही सुरेख आलेला आहे. एकदम सोपी अशी मिसळीची रेसिपी आहे, नक्की करून पहा. गरमागरम मिसळ आणि त्यावर मस्त असा कांदा, लिंबू, कोथिंबीर घालायची आहे, फरसाण घालायचे आणि पावासोबत किंवा चपातीसोबत तुम्ही ही मिसळ खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.